महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. पत्नीला असलेल्या दीर्घ आजारपणाला कंटाळून नाशिकमध्ये एका निवृत्त मुख्याध्यापकानं भयानक पाऊल उचललंय. त्यांनी आधी आयुष्याच्या जोडीदाराची हत्या केली आणि नंतर टोकाचं पाऊल उचलत स्वतःचा जीवही घेतलाय. नाशिकच्या जेल रोड परिसरामध्ये घडलेल्या या धक्कादायक घटनेमुळे सर्वांनाच मोठा धक्का बसला असून लोक हादरले. निवृत्त मुख्याध्यापकानं पत्नीचा गळा दाबून खून केला आणि पत्नीला मारल्यानंतर स्वतः गळफास घेत आयुष्य संपवलंय. मिळालेल्या माहितीनुसार मुरलीधर जोशी आणि लता जोशी अशी मृत दाम्पत्याचं नाव असून ते दोघेही निवृत्त शिक्षक आहेत. त्यांची दोन्ही मुलंही मुंबईत उच्चपदस्थ अधिकारी आहेत. तर नाशिकमधील जेल रोड परिसरातील एका इमारतीतील फ्लॅटमध्ये जोशी दाम्पत्य दोघेच राहायचे. 2017 सालापासून लता जोशी यांना मेंदू विकाराचा त्रास होता. एकदा त्यांना व्हेंटिलेटरवरही ठेवण्यात आलं होतं. मात्र या दीर्घ आजारपणामुळे जोशी दाम्पत्य कंटाळलं होतं. त्यामुळेच त्यांनी आयुष्य संपवण्याचं हे टोकाचं पाऊल उचलल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. पत्नीच्या मृत्यूनंतर मुरलीधर जोशी यांनी त्यांचंही आयुष्य संपवलंय. मात्र त्यापूर्वी त्यांनी एक चिठ्ठी देखील लिहून ठेवली होती. पत्नीला स्वर्गलोकी पाठवलं, आता तिच्यासोबत जात आहे, असा उल्लेख आत्महत्येपूर्वी लिहिलेल्या चिठ्ठीत मुरलीधर जोशी यांनी केला आहे. तसेच आमच्या मृत्यूला कोणीही जबाबदार नाही, असंही त्यांनी स्पष्ट लिहिलं होतं. या धक्कादायक प्रकारामुळे परिसरात शोककळा पसरली असून दोघांच्या दुर्दैवी मृत्यूमुळे हळहळ व्यक्त होत आहे. पोलिसांकडून या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.